हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, सकाळचे 7 वाजले आणि आमच्या इकडे ना पाऊस, हां, पाऊस पडू राहिला आहे. पावसाचं वातावरण झालं आहे, पाऊस पडू राहिला आहे. शनिवार आणि वातावरण बघा कसं आहे. कदाचित आज पाऊस पडू शकतो. हे बघा, असं सर्व काही ओलं ओलं आणि आकाश बघा कसं दिसतंय. आज तर मला तांदूळ धुवायचं होतं. हे बघा, इथं तांदूळ काढून ठेवले, रेशनचं तांदूळ आहे तांदळाच्या भाकरीसाठी. पण पाऊस पडतोय, त्याच्यामुळं आता बघल, पाऊस नाही पडला तर 10-11 वाजता तांदूळ धुवील. त्याच्यामध्ये बाजरी आहे, ती पण निवडून ठेवायची आहे. आणि हे आत्ताच मंदिरातून जाऊन आले. 20 एप्रिलला पाऊस पडू राहिला. माती एकदम ओली झाली आहे.
थांब, मग आता शाळेत जायचं नाही काय?
ना, सुट्टी, पाऊस सुरू झाला, पावसाळा.
पावसात ना.
मग आता पावसाळ्यात तो कसं काय जाईल शाळेत?
मग आता पप्पा मी कसं करू?
बघा ना, खरंच बी कसा पाऊस पडू राहिला. ना केली का बोर चालू? लाईट बीट जाईल तर पाणी पाहिजे ते. झाडांना पाणी मारायचंय गार्डन मधले.
एवढं पाणी पडतं, झाडाला पाणी मारायचे काय?
तर ह्या ह्या झाडांनी, कुंड्यांमध्ये पाणी जाईल का?
मग.
काय, काल जो व्हिडिओ तुम्हाला आला आमच्या लग्नाच्या वाढदिवसाचा, तर त्याच्यात आहे ना भरपूर सारे ताई, दादा आणि मैत्रिणींच्या कमेंट आल्या. आम्हाला आहे ना सर्वांनी लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तर असंच प्रेम आमच्या असू द्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींचं आणि सर्वांना मनापासून खूप खूप धन्यवाद. तर आता आहे ना इथं वडे मस्त असे वाळले, तर भरून ठेवते. कसं आज आहे ना आमच्या इकडे पाऊस पण पडला आहे आणि पुन्हा ते असेच टोकरीमध्ये ठेवले ना तर कदाचित त्यांना हवा लागेल. तर त्याच्यामुळे ना आता प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ना सर्व काही वडे भरून आणि डब्यामध्ये ठेवून देते.
आता आम्ही अजून एक पार्सल मागवलेलं, ते इथलंच आहे.
अजून एक.
पण ते येत नाही. मिशोचं नाही, मिशो.
हा हा नाही, पण तेव्हा आपला फ्लिपकार्ट बंद होता ना.
नाही, ते मिशोवर.
मिशोवरून होता का?
नाही.
मिशोचे दोन पार्सल आले, दाखवील तुम्हाला मी काय ऑर्डर केली होती ती.
चालेल, ते परत टाकून द्या ऑर्डर.
हां, आणि मग येईल ना ती?
हो, येईल येईल. समजा दोन आले ना, तर मग एक कॅन्सल करायचे, एक.
चालेल. मीशोवरून आहे ना दोन वस्तूंची ऑर्डर केली होती. तर चला, आता दोन्ही वस्तू काय आहेत ते तुम्हाला मी दाखवते. तर सर्वात आधी ना ही वस्तू माझ्या आधीने ऑर्डर केली होती, त्याच्यामुळे आल्याबरोबर आहे ना त्याने ती फोडून बघितली. आत्ताच आले, तर चला दाखवते. मशीन आहे ना माझ्या आधीने मागवले, कारण तो आहे ना कोल्ड कॉफी बनवतो ना, तर त्याच्यासाठी आहे ना त्याला ती फेटाळायला लागते, त्याचं ते चालूच राहतं कधी पण. तर खूप मस्त असं मशीन आहे, चार्जिंग करायला लागते चार्जरवर. तर हे बघा, हे त्याचा आहे ना चार्जर आहे आणि हा आपला फोनचा चार्जर असतो ना, त्याला तो लावायचा. आणि हे त्याचे ना बघा, पहिल्यांदाच अशी काहीतरी अशी वेगळी वस्तू मी घेतली, त्याच्यामुळे ती वस्तू मला पण सांगता येणार नाही. तर आता जेव्हा बनवील ना तो, त्यावेळेस तो तुम्हाला दाखवील. तर हे बघा, हे दाबल्यानंतर आहे ना फिरतंय मशीन. हे बघा, हे बघा फिरतंय. तर अंड पण छान असं फेटाळता येईल त्याच्यानी. तर तो मला सांगतो का मम्मी, या वस्तूचा वापर कर, तसंच ठेवू नको. तर बघूया आता कशी चालतीये ती. तर हे दोन त्याला आहे ना दिलेले एक, म्हणजे काय करायचं ते मला पण नाही माहिती. ज्यावेळेस आम्ही बनवू त्यावेळेस तुम्हाला दाखवू. आता दुसरी वस्तू दाखवते. ही दुसरी वस्तू माझ्या उपयोगाची आहे. खूप दिवसानंतर आता मीशोवरून वस्तू ऑर्डर केली. हे बघा, माझ्याकडे ना काचेच्या तेलाच्या बॉटल आहेत, तर त्यांचे ना झाकणं खराब झाले होते, त्याच्यामुळे ना हे मी ऑर्डर केले. चार माझ्याकडे काचेच्या बॉटल आहेत, तर मग तीन झाकणं खराब झाले होते, पटकन खराब होऊन जातात. ही रबर आहे ना, पण ते खराब होऊन जातं. तर हे चार झाकण मी ऑर्डर केले होते, तर ते पण आले. म्हणजे आता आहे ना माझ्या बाटल्या आहे ना तेलाच्या, त्या किचनवर मी वापरील एवढे दिवस आहे ना ते रबर खराब झाले होते ना, तर त्याचे ना असे कण पडायचे तेलामध्ये, त्याच्यामुळे ना मी त्या वापरल्या नव्हत्या. तर आता चारही पण मी वापरणार आहे. तर चला, ए ते TV युनिटच्या लाईटी बंद कर ना. तर चला, आता माझं जेवण वगैरे झालं आहे. 1 वाजला आहे दुपारचा. तर आत्ता मी ऑफिसमध्ये जाते, ऑफिस साफ करून येते. आजचा वार शनिवार आहे. घर तर खूप स्वच्छ आणि सुंदर राहतं, पण माझं ऑफिस आहे ना खूप असं धुळीने वगैरे भरलेलं राहतं, कारण दिवसभर आहे ना कमीत कमी 150 ते 200 माणसं येऊन जातात ऑफिसमध्ये, त्याच्यामुळे ना ते खूप खराब होतं. आणि दररोज काय होतं, हे 10, 10:15ला ऑफिसला जातात आणि मला 11 वाजतात जायला. मी जायच्या आधी हे गेलेले असतात आणि हे जायच्या आधी माणसं येऊन बसेल असतात बाहेर, त्यांची वाट बघत असतात. त्याच्यामुळं शटर उघडल्यानंतर आहे ना सर्वात आधी आहे ना माणसं जातात ऑफिसमध्ये, त्याच्यानंतर हे जातात, त्याच्यामुळे ना ऑफिस असं दररोज साफ वगैरे करायला मिळत नाही. मग मी काय करते, संध्याकाळच्या वेळेस जेव्हा मला वेळ भेटेल, दुपारी वगैरे जसा वेळ भेटेल, हे दुसऱ्या ऑफिसमध्ये काही कामानिमित्त गेले का मग गर्दी जरा कमी होते, त्याच्यानंतर मग मी ऑफिस वगैरे साफ करते. तर आजचा वार शनिवार आहे, आजचा ऑफिस बंद आहे, सुट्टी आहे. तर आता मी जाती आहे ऑफिस मस्त वगैरे, मग हे तहसीलला वगैरे तलाटे ऑफिसला वगैरे गेले ना का मी पटकन अशी साफ करून घेते, पण दररोज करते, तसं काय असं कधीतरी करते असं नाही, फक्त सकाळी वेळ मिळत नाही. तर आता मस्त सर्व काय ऑफिस एकदम स्वच्छ आणि क्लीन करून येते, पायपुसण्या वगैरे सर्व काही घरी धुवायला घेऊन येते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि काय होतं, आपले चॅनलवरचे व्हिडिओ खूप बघितले जातात पण लाईक खूप कमी असतात आणि चॅनलला सबस्क्राईब पण खूपच कमी आहे. तर प्लीज तुम्हाला व्हिडिओ आवडले ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करत जा. तुमच्या लाईकमुळे आणि कमेंटमुळे आहे ना खूप उत्साह येतो व्हिडिओ बनवायला आणि मग असं वाटतं का नाही आपल्याला सर्वच जण सपोर्ट करतात तर आपण पण व्हिडिओ छान असे बनवले पाहिजे. पण कधी पाणी घ्या ना ताई, आता पाणी घेतलं
एवढं नंतर आता लगेच कशाला, नंतर घेऊन थोडं नॉर्मल येईल ना तेव्हा.
बरोबर ठेवा, फ्रीजलाच ठेवेल होता.
नॉर्मलला येईल तेव्हा
आमच्या आत्या सासूबाई म्हणजे माझ्या आत्या सासूबाई साहेबांच्या सख्या आत्या मागच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवल्यात. आणि ह्या माझ्या जाऊबाई त्यांच्याच मुलाचं लग्न झालं, म्हणजे साहेबांच्या आत्या भावाची बायको. तर मागे तुम्हाला मी ते व्हिडिओ दाखवले. आणि बघा त्यांनी आम्हाला रिटर्न गिफ्ट आणले. काय हो गिफ्ट मध्ये?
आप्पे पात्र आहे, आप्पे पात्र.
अरे कशाला, पण तुम्ही खरं हे काही घ्यायची गरज नव्हती, सहज एक सांगायची, पण खरंच याची काहीच नाही गरज नव्हती.
मायाची भेट आहे ती माझ्याकडून. तुम्ही काही सुद्धा माझ्याकडून घेतला नाही म्हणून मी रिटर्न गिफ्ट म्हटलं.
मग असं कधी नाही, कशाला रिटर्न गिफ्ट वगैरे. आता घ्या पाणी घ्यायचंय?
छोटंसं काहीतरी.
घेतलं रेशन?
मग रेशन घेतलं.
मला जायचं होतं ऑफिस साफ करायला, पण ऊन बघितलं म्हटलं नको जाईल 4-5 वाजता. ऊन किती पडेल?
तुला आधी फोन केला, म्हटलं हे आहे का नाही बघू आणि मग हिच्याकडे जाऊ.
नाही म्हणजे चालले होते मी ऑफिसलाच, म्हटलं ते येतील आता, येतील येतील.
आणि काम होतं खरं त्यांना. आणि ना खरंच अपेक्षा नव्हती बरं का की एवढं सुंदर लग्न होईल आपल्या रोशनचं, एवढा एवढा लोक येईल, पण खरंच फक्त तिथे थोडंसं हो, आणि एकदम छान झालं.
किती गर्दी होती.
आणि फक्त ते फेटा फेटावर आम्हाला काय वाटलं आता रिसेप्शन तो प्रॉब्लेम काय झाला, वैदिक केलं ना म्हटलं आपण तर आपल्याला संध्याकाळचं फक्त रिसेप्शन करायचं होतं.
हा, ते फेट्याचं काय झालं
आणि रिसेप्शन मध्ये तिला पण म्हटलं तू डोक्याला काही ओढणी वगैरे घेऊ नको, साधा घागरा घाल. आणि या
सगळं लिहून द्यायचं काम चालू आहे, पाटी पेन्सिल.
भारी काम केलं
हा, पण हे भारी काम झालं ना. मग उगीच ते खुलून काय बोलले असते, काय समजत तुम्हाला तिथं कपडा ठेवलाय पाटी पुसायला.
नाही समजत कधी कधी आपल्याला.
हा ठेवायचं आत्या.
गिफ्ट पण खोलून बघा ना पाहिजे तुम्ही तवरच. खोलू ना मग?
ए थांब.
पण कशाला? हा व्हिडिओ यायला नाही
कधी यावा.
काय? तुम्ही झोपायला जेवायला
कधी जेवण करायला झोपायला हक्काने यायचं आपल्या घरी.
हक्काचं घर होईल ना आपलं, मग मी तेच म्हणते ना.
मराठी माणसाला
हा, मग हा, झोपायला जेवायला राहायला का हो? राहायला गेलं म्हणजे आपलं एक बाई आपलं घर होतं आपलं, म्हणजे शेवटी आपलंच म्हणणार ना.
आता ते तुमचं सामान आहे का ते तुमची एक पेटी वगैरे होती ती?
पेटीच नेली पण.
नाही राहुल भाऊ, आपण पण रेशन वगैरे घ्यायला गेलं ना का खूप सहकार्य
मी कधीच नाही. मी फोन करून आणणार.
हा, मला पण करतात, मलाही करतात.
फोन बिन करून.
आता मी गेले तर म्हणे नवरा बायको गेले.
पाणी घेतलं, थंड घेतला ना?
मोजले ना पैसे, मोजले.
मान्य आहे ना?
तुम्हाला मान्य आहे ना?
हा, पडून जाण्यापेक्षा कोणाचं तरी भलं होतंय ना, काय करायचंय? हा मग आणि बांधायला
पडून जाईल खरं.
हे हे पावसाळ्यामध्ये 100% पडणार हा, 100%.
तर सगळं त्यांना खोलावंच लागणार. हा. असं आहे.
आणि मग तुम्हाला घर बांधायचंय का राहुल भाऊ?
मला घर बांधायचं.
नाही, बांधा.
माझं घर आहे एक, पण आता घरकुल येणार आहे ना, थोडंसं चांगलं बांधायचं आहे.
बांधा.
बांधा बांधा.
आम्हाला आमची निदान निदान काहीतरी अनुरेणी एवढी राहील ना, काही आपलं होतं काहीतरी दाखवायला. का ग बाई?
बघा मस्त पैकी रिटर्न गिफ्ट आणले, पण याची काही गरज नव्हती. बघा रोशनच्या लग्नाचं आप्पे पात्र. तर चला माझ्या सर्व ताईंना आणि मैत्रिणींना पण दाखवते आणि ताई येत तोपर्यंतच खोलून दाखवते. स्टीलचं झाकण आहे, मस्त आहे. हे पॅक करायला लागेल. आधी चहाची गॅस कमी कर रे, भरपूर मोठं आहे. माझ्या याच्यात सातच आप्पे होतात. हे बघा मस्त असं मोठं आप्पे पात्र आहे आणि त्याला स्टीलचं झाकण आहे. हे पॅक करायला लागेल पकडायला. हा छोटासा चमचा आहे आणि घासणी याच्याने घासलं ना का म्हणजे याला स्क्रॅच वगैरे पडती नाही, त्याच्यामुळे याने घासायचे राहतात, ते तारीच्या घासणीने वगैरे नाही घासायचे. तर हे आता रोशनच्या लग्नाचं आम्हाला रिटर्न गिफ्ट. <laughs> बाळा चहाची गॅस कमी केली. काठी पुसायला आहे मग राहू दे.
साहेबांची ना एक दाढ किडली होती, तर ते ना दाढच काढायला गेले होते. आजचा वार शनिवार, ऑफिस नव्हतं, मग म्हणे दाढ काढून येतो.
तर ते घरी यायच्या आधीच आहे ना आत्या आणि ताई आल्या होत्या. तर आत्यांचं आहे ना वाशाळ्याला म्हणजे आमच्याच गावाला आहे ना, आमच्या घरामागंच त्यांचं पण घर आहे, तर ते घर विकायचं आहे. मग यांच्याकडूनच लिखापडी वगैरे सर्व काही करून घेण्यासाठी आल्या होत्या. पण मग आज्यांची दाढ काढली, त्याच्यामुळे ना आज वगैरे काही त्यांनी म्हणजे लिखापडी वगैरे काही केली नाही. तर आत्ता आणि साहेबांना आहे ना जागा जमिनीच्या बाबतीतलं आहे ना खूप म्हणजे ना खूपच माहिती, प्रमाणाच्या वरती माहिती, किती जागा किती गुंठे काय वगैरे.
मला गार आवडत नाही, मी लगेच.
बाबा आपल्याला थंड चहा नाही आवडत, गरमच. मग तो थंड पिला का मळमळ होते, थंड चहा घेतला का मळमळ होते. ओ आत्या घ्या चहा.
मग.
की हिरव्या बांगड्या भरल्या काल सहा सहा, म्हणजे एक डझन बांगड्या भरल्या एका हातामध्ये अर्धा डझन. तर मला आहे ना अशा बांगड्या आवडतात, तर आत्ता मी अशा बांगड्या भरल्या आहे. आणि म्हणजे अशाच आधी पण माझ्या होत्या, पण ते लग्नांमध्ये ना चढ उतरच्या भरल्या होत्या ना हिरव्या, तर आत्ता त्या काढून ठेवल्या आणि ह्या भरल्या आहे. त्या खूपच लूज राहतात ना, तर वाजून वाजून आहे ना त्या सतत अशा वाढतात. तर कालच एका ताईची कमेंट आली होती का ताई नागलीचं दळण घरगुती गिरणीमध्ये कशा पद्धतीने दळायचं आणि कोणती जाळी लावायची. तर गव्हाचं बघा, गहू असो किंवा तांदूळ नागली असो, आपल्याला शेतकरी तर ते वाळूनच देतात, आपण घरामध्ये भरून वगैरे ठेवतो. तर गहू कसं आपण दळायच्या आधी 10-15 मिनटं अर्धा एक तास वाळत घालतो, तेवढी वाळत घातली तरी चालेल आणि नाही वाळवली डायरेक्ट तुम्ही गिरणीमध्ये टाकली दळायला ना तरी पण चालेल. नागलीचं काही एवढं नसतंय वाळवलीच पाहिजे असं काही नाही, फक्त निवडून वगैरे घ्यायची आणि तुम्ही दळायला टाकायची. आणि तुमची इच्छा असली तर 10-15 मिनटं तुम्ही वाळत टाकू शकता. तर आता जाळ्या तुम्हाला मी दाखवते. ही माझ्याकडे घरघंटी आहे, तर ही 3 नंबरची जाळी आहे. तिचं होल बघा, इतक्या जवळून मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला कदाचित तिच्यामधून माझा चेहरा दिसत असेल. तर ही 3 नंबरची जाळी आहे आणि हिच्यामध्ये ना मी बेसन पीठ दळते, बाकी कोणतंच दळण दळत नाही, फक्त बेसन पीठ दळते. तर आता ही तुम्हाला समजली असेल. त्याच्यानंतर आता तुम्हाला मी ही एक जाळी दाखवते, याच्यामधून काय माहिती नाही माझा चेहरा वगैरे मी दिसते किंवा नाही. तर ही सर्वात बारीक होलांची चाळणी आहे. तर हिचा नंबर 1 आहे, 1 नंबरची चाळण एकदमच बारीक होल आहे. तर हिच्यावरती ना मी सर्व काही पीठ हिच्यावरतीच दळते, गव्हाचा असो, बाजरीचा असो, ज्वारी असो, नागली असो. फक्त मी तांदळाचं दळण घरी दळत नाही. तांदळाचं ज्या वेळेस दळायचे ना तर ते पण ह्याच जाळीवर दळायचे. पण आता काय होतं, ती उडतंय खूप पीठ आणि तांदळाचे पीठ आणि ना घर सर्व काही असं पांढरं होऊन जातं. त्याच्यामुळे ना मी तांदळाचं दळण बाहेरूनच गिरणीमधून दळून आणते. तर सर्वात 1 नंबरचे हिचे होल तुम्ही बघून घ्या. तर काहींचे 0 नंबर पण असते, काहींचा 1 नंबर असतो. सर्वात लहान चाळणी होलांची चाळणीचा. तर हिच्यावरती नागलीचं तुम्ही दळण दळलं तरी चालेल, गव्हाचं, बाजरीचं, ज्वारीचं सर्व काही घरातले पीठ या चाळणीवर दळायचे. तर माझ्या ताईंपर्यंत माहिती पोहोचली असेल, त्यांनी मला कमेंट केली होती तर त्यांचा कमेंटचा मी रिप्लाय दिला आहे.
हे बघा, हे बघा, हे तेलाचे बाटल्यांचे ना हे झाकणं खराब झाले होते. रबर होतं ना तर ते खराब होऊन गेलं होतं, त्याच्यामुळे ते ना मी तेलाच्या बाटल्या वापरीत नव्हते. तर आत्ता हे नवीन झाकण मागवलेत, तर आत्ता हे वापराय काढते आणि हे टाकून देते. एकदमच खराब झाले. आणि मग काय व्हायचं, स्वयंपाकाच्या वेळेस आहे ना त्याचे हे रबर आहे ना त्याचे कणकण आहे ना तेलामध्ये पडायचे, त्याच्यामुळे मी ठेवून दिलं होतं. तर चला आत्ता हे वापरते, हे टाकून देते. तिन्ही झाकणं, 4 बाटल्या आहे माझ्याकडे, पण एकीचं चांगलं आहे झाकण, ते देवांचं तेल आहे त्याच्यामध्ये ठेवेल. तर आत्ता इथं पाणी मी गरम करून घेतलंय आणि हे बाटल्यांमध्ये ओतून घेते. त्याच्यामध्ये थोडंसं आहे ना लिक्विड टाकते भांड्यांचं आणि मस्त अशा सर्व काही बाटल्या आहे ना भिजून देते आणि घासून काढते, छान निघतील. गरम पाण्याने तेलकटपणा निघून जातो, त्याच्यामुळे ना गरम पाण्याचा वापर करायचा. मस्त अशा आहे ना तेलाच्या बाटल्या घासल्या, पण काय होतं मधली बाजू आहे ना त्याची स्वच्छ धुता येत नाही. तर काय करायचं, गरम पाणी करायचं आणि थोडीशी निरमा टाकून आहे ना बाटली पूर्ण भरून ठेवायची, म्हणजे ना त्याच्यामधला तेलकटपणा वगैरे सर्व काही निघून जातो. तर एकदम छान अशा बाटल्या निघाल्या आणि किचनवर आहे ना खूप सुंदर दिसतात त्या बाटल्या. पण एवढाच त्याचा फक्त प्रॉब्लेम आहे का आतली बाजू धुता येत नाही. मग काय करायचं, गरम पाणी ठेवून आणि छान निघतात, त्याचा तेलकटपणा सर्व काही निघून जातो. तर चला आता बाटल्या धुवून झाल्या. आता मी केटलला गरम पाणी ठेवले बाटल्या धुवायसाठी, तोपर्यंत नाही भांडे ना लावून घेते, म्हणजे मला स्वयंपाक बनवायचा आहे. 7:30 वाजले संध्याकाळचे. वेळ असला ना का मस्तपैकी घरातले सर्व काही कामं आहे ना आवरून घ्यायचे. आणि खूप ताईंच्या मला कमेंट येत असतात का दररोज लहान का होईना पण आपल्या चॅनलवर एक तरी व्हिडिओ टाकत जा, कारण तुमचे व्हिडिओ आम्हाला बघायला खूप आवडतं. आणि बरेचशा ताईंच्या अशा पण कमेंट आल्या होत्या. काल परवाच्याच व्हिडिओमध्ये अशी एक कमेंट होती का ताई तुमच्यामुळेच आहे ना आम्हाला पण आहे ना स्वच्छतेची आणि साफसफाईची सवय लागली आहे. तर म्हणजे ना खूप छान वाटतं, चला आपलं बघून आहे ना समोरचं पण एखादं चांगलं करतं, त्यांना पण करायची इच्छा होते, आवड निर्माण होते. हे ऐकून आहे ना मला पण आहे ना खूप छान वाटलं. आणि असं काही नाही, प्रत्येकजण एकमेकाचंच बघतं, मी पण कोणाचं तरी बघितलंच असेल काय कसं करायचं ते. बॉटलमध्ये ना ओतून घेते, पण खूप उकळीचं पण पाणी करायचं नाही, शेवटी काच आहे नाहीतर फुटून जाऊ शकते.
लिक्विड टाकले भांड्यांचं थोडं थोडं. किचनवरचे कामं आवरून झाले तर किचन पुसून घेतला. काय होतं, काळा कलर असल्यामुळे ना किचन काउंटर टॉपचा बाहेरची खिडकीमधून जी धूळ घरात येते ना ती सर्व काही धूळ दिसते, त्याच्यामुळे वरवर एक कपडा मारला. अजून सिरेमिकच्या आहे ना माझ्याकडे छोट्या छोट्या अशा बरण्या आहेत, तर त्याच्यामध्ये ना मी आता हे सेंदा मीठ आणि ते ना भरून ठेवते. तर काचेच्या बरणीमध्ये छान असते मीठ भरणं, प्लास्टिकच्या वगैरे बरणीमध्ये ठेवायचं नाही. तर आता आहे ना हे मीठ आहे ना मी याच्यामध्ये भरून ठेवते, म्हणजे वापरायला होईल. माझ्यासाठी आणि आधीसाठी स्वयंपाक बनवला आहे आणि यांच्यासाठी ना मुगाची खिचडी टाकली आहे, कारण त्यांची ना डाळ काढली आहे, तर मग त्यांना ना मस्त अशी पातळ दाल खिचडीसारखी बनवली आहे. तर एकीकडे कुकर होतोय तोपर्यंत हे काचेच्या बरण्या आहे ना त्या पण घासून घेते, त्याच्यात काजू बदाम भरून ठेवायचे. तर मग म्हटलं चला आता वेळ आहे, दुसरं काही काम नाही, किचनवरचे सर्वच कामं आवरलेत. आणि माझ्या सर्व ताईंना तर माहितीच आहे का मला काम लागतंय, कपड्यांच्या घड्या घालायच्या आहे, धुतलेले कपडे पण आधी ना हे करून घेते, बरण्या पण वाळतील. आणि मिठाच्या बरणीमध्ये ना चमचा पण स्टीलचा ठेवायचा नाही, प्लास्टिकचे चमचे वापरायचे.
पप्पा बोलत आहे.
आले आले. काय हो? मी पण आहे ना कसं काम करते तर मला सुद्धा कळत नाही, कारण आहे ना मी ज्यावेळेस कॅमेऱ्यासमोर काम करते ना तर मला म्हणजे माझ्या मनात सतत असं चालू असतंय का जे काम मी करते ना त्या माझ्या ताई मैत्रिणी माझं काम बघतील आणि त्यांना पण आहे ना उत्साह येईल, काम करायची स्फूर्ती येईल, एनर्जी येईल. काय होतं, दुसऱ्याने एखादं काम केलं ना का ते बघून आपल्याला पण करायला ना एनर्जी मिळते का चला ते करतंय मग आपण का करू शकत नाही, अरे वा त्यांनी इतकं छान केलं आहे तर आपण पण अजून त्याच्यापेक्षाही चांगलं करू शकतो, असं आहे ना आपल्या मनात ते होतं, म्हणजे येतंच मनामध्ये. आणि जर माझ्या ताईंना कोणाला कंटाळा वगैरे काम करायला येत असेल ना तर तुम्ही यूट्यूबला ज्या ताईचा तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल त्या ताईचा व्हिडिओ चालू करून द्यायचा आणि काम करायचं. तुम्ही एखाद्या दिवशी करून बघा, तुमचं काम कुठे होईल ना म्हणजे ते तुम्हालासुद्धा कळणार नाही. किंवा देवांचे गाणे लावून द्या, हिंदी गाणे लावा, मराठी गाणे लावा, ऐकण्यासारखं खूप असं आहे, बघण्यासारखं खूप असं आहे. जे तुम्हाला आवडेल ना ते लावून द्यायचं आणि काम करायचं. आवाजाने पण आहे ना आपण इतकं काम करू शकतो ना का म्हणजे कंटाळाच येणार नाही, वेळ कुठे जातो ना ते ते सुद्धा कळणार नाही. तर तुमच्यासोबत गप्पा मारता मारता काचेच्या बरण्या वगैरे होत्या ना, त्या घासून टाकल्या. छान अशा माझ्याकडे ना डिझाईनमध्ये 3 काचेच्या बरण्या आहे, तर छान घासल्या आहे. आणि आत्ता आहे ना त्या ऊन म्हणजे वाळत ठेवलं आहे किचनवरतीच, संध्याकाळची वेळ आहे. तर चला एकीकडे माझा भात पण होतो आहे आणि थोडाफार आहे ना किचन असा सजून वगैरे ठेवला ना तर छान वाटतो. रात्रीचे 10 वाजले, तर सर्व काही कामं आवरले, जेवणं वगैरे झाले, किचनमधले भांडे वगैरे सगळेच कामं आवरून झाले. आता इथे ना माठ भरायला ठेवला आहे. माठ आहे ना मी रात्रीच्याच वेळेस भरून ठेवते, म्हणजे काय होतं दुसऱ्या दिवशी ना दिवसभर थंडगार पाणी प्यायला मिळतं. आणि सकाळी भरला ना माठ का थंड पाणी काही राहत नाही, त्याच्यामुळे मी रात्रीचे झोपायच्या आधीच माठ भरून ठेवते. तर चला आता व्हिडिओचा एंड पण करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.